दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पत्रकाराने मंत्री दादा भुसेंना एक प्रश्न विचारला आणि सर्वत्र एकच हशा पिकला. आता पत्रकाराने नेमकं मंत्री दादा भुसे यांना काय प्रश्न विचारला हा प्रश्न आपला सर्वांनाच पडला असेल. त्याचं झालं असं की पत्रकाराने मंत्री दादा भुसे यांना विचारलं की भविष्यात तुम्हाला मुख्यमंत्री पदाची संधी मिळाली तर कसं वाटेल? यावर मंत्री दादा भुसे यांनी उत्तर दिलं आणि सर्वच जण हसू लागले. पाहुयात.
भविष्यात तुम्हाला मुख्यमंत्री पदाची संधी मिळाली तर कसं वाटेल?
काय
भविष्यात मुख्यमंत्री पदाची संधी मिळाली तर
ते आहे ते घालवता काय तुम्ही?
म्हणजे विचारण्यासाठी संधी मागितली का?
नाही, तुम्हाला मिळायला पाहिजे संधी.
मी तुम्हाला आता सांगितलं, आपण कुठल्याही पदाचं अपेक्षा न ठेवता निष्काम भावनेतून आपण आपलं काम करत राहायचं.
तुम्ही आता म्हटले सर्वसामान्य शिवसैनिक मोठे पदाला जाऊ शकतो, तुम्ही पण आहे.
झाले ना. आज माननीय एकनाथजी शिंदे साहेब एक सामान्य शिवसैनिक शाखा प्रमुख, जिल्हा प्रमुख, विरोधी पक्षनेता आणि आज मुख्यमंत्री, हा प्रवास आहे ना, आपल्या समोरचा प्रवास आहे.
तसेच शरद पवार गटाने स्वतंत्र गट मान्य केल्यामुळे राज्यसभेची गणित बिघडून भाजपला याचा फटका बसणार असल्याच्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू असताना मंत्री दादा भुसे यांनी यावर स्पष्टीकरण दिले असून महायुतीत कुठलाही याचा फटका बसणार नाही, आम्ही सर्वजण एकमताने काम करतो, त्यामुळे एखादा विषय पुढे मागे होत असेल तरी त्या विषयावर चर्चा होते आणि त्यावर अंमलबजावणी केली जाते, त्यामुळे महायुतीला फटका बसणार नाही असे मत मंत्री दादा भुसे यांनी व्यक्त केलंय.
झालेलं आहे, याच्यामुळे राज्यसभेची जी गणित आहे ती बिघडलेली आहे. त्याच्यामुळे त्याचा भाजपला पण काही फटका बसू शकतो का? नेमकं काय आपल्याला वाटतं काय?
महायुतीमध्ये बिलकुल कोणाला फटका बसणार नाही. आम्ही सर्वजण एकमताने काम करतो. एखाद्या विषयावर पुढे पाठीमागे होण्याचा विषय असेल, चर्चा केली जाते, निर्णय होतो, निर्णयाची अंमलबजावणी होते.
यावेळी मंत्री दादा भुसे यांनी निवडणुका येतील तसतसे आणखी फाटाफूट झाल्याचे दिसेल असे म्हणत महाविकास आघाडीवर देखील निशाणा साधलाय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.